नमस्कार. गोष्ट आहे पवार विरुद्ध विखे पाटील घराण्याच्या पिढ्यानपिढ्या संघर्षाची.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी पुन्हा एकदा शरद पवारांना लक्ष्य केलंय.
कारण विखेंना नेस्तनाबूत करण्याचा सातत्याने माननीय पवार साहेबांकडून प्रयत्न झाला, कारण त्यांचा आतापर्यंत धंदाच झालेला आहे, खोटं बोल पण रेटून.
SUJAY VIKHE PATIL यांचं आघाडीत योगदान काय, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी उपस्थित केला आहे.
तर गोष्ट सुरू होते अगदी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरच्या काळात. या काळात नगर जिल्ह्यात आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना उभा राहिला होता आणि हा कारखाना उभा केला होता विठ्ठलराव विखे पाटलांनी, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आजोबांनी. आणि याच कारखान्यात शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार नोकरीला होते. पुढे ते स्वकर्तृत्वावर या कारखान्याचे एम डी सुद्धा झाले. अप्पासाहेब जेव्हा कारखान्यात कामाला होते तेव्हा sharad pawar येथेच करवीर अण्णांच्या शाळेत शिक्षण घेत होते. थोडक्यात पवार आणि विखे घराण्याचे खूप जुने संबंध आहेत. मात्र इथे मुद्दा आहे राजकारणाचा, अस्तित्वाचा आणि संघर्षाचा. राजकारणात एकमेकांसमोर उभे राहिले ते sharad pawar आणि बाळासाहेब विखे पाटील. बाळासाहेब विखे पाटील म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील. काही जाणकार सांगतात त्या काळात शंकरराव चव्हाण गट आणि sharad pawar गट असे दोन गट पडले होते आणि बाळासाहेब विखे पाटील हे शंकरराव चव्हाण यांच्या गटात होते, म्हणजे पवारांच्या विरोधात. यातच पवार विरुद्ध विखे पाटील संघर्षाची बीजे रोवली. सुरुवातीला बाळासाहेब विखे पाटलांनी नगर आणि महाराष्ट्राचे राजकारण केलं. हेच करत असताना त्यांनी पवारांच्या विरोधातील सर्वपक्षीय फळी उभी केली. त्यात शिवराज पाटील चाकूरकर, ए आर अंतुले, अशोक चव्हाण, हर्षवर्धन पाटील, विलासराव देशमुख, GOPINATH MUNDE, संभाजी काकडे अशी भरपूर नेते मंडळी होती आणि या नेत्यांच्या मागे बाळासाहेब विखे पाटील ठामपणाने उभे राहिले. दुसरीकडे शरद पवारांनी बाळासाहेब विखे पाटील यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी भाऊसाहेब थोरात, मारुतराव घुले, शंकरराव काळे, गोविंदराव आडिक, BALASAHEB THORAT, मधुकर पिचड, भानुदास मुरकुटे, शंकरराव कोल्हे, प्रसाद तनपुरे अशी अनेक नेते मंडळींना पाठबळ देत किंवा पाठबळ घेत विखे पाटलांचा विरोध जपला. मुद्दा असा आहे की बाळासाहेब विखे पाटील असोत किंवा sharad pawar असोत, यांनी एकमेकांचा विरोध जपताना गटातटाचं राजकारण जपलं. असंही सांगतात की शरद पवारांनी पुलोदचा कार्यक्रम करताना बाळासाहेब विखे पाटलांना ऑफर दिली होती, पण बाळासाहेबांनी ती ऑफर काँग्रेस एकनिष्ठतेचे कारण देऊन नाकारले. पण हा संघर्ष खरा पेटला एकोणीसशे एक्क्याण्णव साली. एकोणीसशे एक्क्याण्णव सालची लोकसभा निवडणूक, जागा होती नगर दक्षिणची. या मतदारसंघात बाळासाहेब विखे पाटलांना टाळून ती जागा काँग्रेसने यशवंतराव गडाख यांना दिली. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील आणि sharad pawar हे दोघेही काँग्रेसमध्येच होते आणि काँग्रेसचं तिकीट बाळासाहेबांना मिळालं नाही यामागे शरद पवारच होते. तेव्हा बाळासाहेबांनी अपक्ष म्हणून निवडणुकीचा फॉर्म भरला आणि पवारांनी आपली सगळी ताकद यशवंतराव गडाखांच्या मागे लावली. निकालाचा दिवस उगवला. त्या दिवशी बाळासाहेब विखेंचा निसटता पराभव झाला. स्वतःच्याच जिल्ह्यात झालेला पराभव बाळासाहेब विखे पाटलांच्या चांगलाच जिव्हारी लागला. पण पराभव झाला म्हणून शांत बसणारे विखे कसले? तेव्हा बाळासाहेबांनी पराभवानंतर जातीचा आणि धर्माचा वापर करण्यात आला म्हणून एक एक पुरावा घेऊन बाळासाहेब विखे पाटील कोर्टात गेले. यशवंतराव गडाख यांना आरोपी करण्यात आलं आणि शरद पवारांचं सहआरोपी म्हणून नाव आलं.
ही विखे आणि पवार या राजकारणाची जाहीर ठिणगी होती. पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि sharad pawar कसलेल्या पहिलवानासारखे यातून बाहेर पडले. जर इथे पवार अडकले असते तर त्यांचं राजकारण एकोणीसशे एक्क्याण्णव साली संपलं असतं. काँग्रेसमध्ये असताना बाळासाहेब विखे पाटलांना केंद्रात मंत्रिपद मिळत नाही म्हणून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि विखेंना मंत्रिपद मिळू नये म्हणून sharad pawar प्रयत्नशील असत असं म्हटलं जात होतं. त्यानंतर sharad पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. काँग्रेस सोडण्याच्या पवारांच्या भूमिकेवर सगळ्यात जहरी टीका जर कोणी केली असेल तर ती केली होती बाळासाहेब विखे पाटलांनी. पुढे हा संघर्ष चालूच राहिला, इतका की बाळासाहेब विखे पाटलांच्या पार्थिवावर डोकं टेकण्यासाठी सुद्धा sharad pawar आले नाहीत. पवारांचा हा संघर्ष फक्त बाळासाहेब विखे पाटलांपर्यंत सीमित न राहता पुढे त्यांच्या मुलासोबत आणि नातवासोबत सुद्धा सुरूच आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत काँग्रेस राष्ट्रवादी जागा वाटपात पवारांनी नगर दक्षिणची जागा काँग्रेसला देण्यास नकार दिला. त्यामुळे विखे पाटलांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या तिकिटावर SUJAY VIKHE PATIL खासदार झाले. पण याच काळात पवारांचा हुकमी एक्का नगर जिल्ह्यात तयार होत होता. त्याच हुकमी एक्क्याने पवार विरुद्ध विखे संघर्षाचा वसा चालवत दोन हजार चोवीसच्या लोकसभेत राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून तिकीट घेऊन सुजय विखेंचा पराभव केला. तो हुकमी एक्का म्हणजे नगर दक्षिणचे खासदार NILESH LANKE.